तू योगा अभ्यास करतेस आणि का योगाचा किती फायदा ह्या सगळ्यांमध्ये झाला आहे?
खूप गोष्टी लावून नाही घ्यायच्या हे मी हळूहळू योगासनांमधनं आणि प्राणायाम असेल, मग थोडं मेडिटेशन असेल, यातनं ते शिकले आणि मला चांगला विचार करण्याची सवय लागली की थिंक गुड. सिच्युएशन चांगली किंवा वाईट असते ती तुमच्या हातात नसते, तुम्ही चांगला विचार करत राहा. मला फक्त 4 आसनं येतात त्यांनी उपयोग नाही, पण मी जर रोज सकाळी मला काहीतरी मिळालं नाही म्हणून रडत राहणार असेल तर त्या योगासनांचा आणि त्या योगाभ्यासाचा काहीच उपयोग नाही. त्याच्यापेक्षा I am happy की मला एक आसन येत नाही, मला शीर्षासन येत नाही. आज मी रिक्षानी येताना मला त्याचा कमीपणा वाटत नाही माणूस म्हणून की अरे मी रिक्षानी कशी येऊ, मला तर उबर पाहिजे किंवा माझ्याकडे गाडी नाही, मला गाडी पाठव. हे करण्यापेक्षा मी रिक्षानी कुठेही जाऊ शकते माणूस म्हणून. मी इकडनं जाताना गोरेगावला भाजी मार्केटला भाजी आणू शकते. हा माणूस म्हणून आनंद मला योगासनांनी दिला आहे.